नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लेखा व कोषागार विभाग पुणे यांचं 23 जुलै 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे कनिष्ठ लेखापाल भरतीसाठी जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली आहे त्या परीक्षेचे नॉर्मलायझेशन मार्क्स म्हणजे जे तुमचे गुण आहेत तर ते आता तुम्हाला पाहता येणार आहेत. आणि त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. लेखा व कोषागार पुणे विभागाचा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता आणि परीक्षा दिलेली आहे तर त्यांच्यासाठी आलेला हा खूप महत्त्वाचा अपडेट आहे. तर लेखा व कोषागार विभागामधली भरती झालेली आहे त्याच्या संदर्भातला आजचा हा अपडेट असणार आहे. तर बघू शकता पुणे विभागातलं हे आहे आणि जाहिरात जी आहे तर ती 2024मध्ये प्रसिद्ध झाली होती. याच्यासाठी ऑनलाईन परीक्षा देण्यात आलेली आहे उमेदवारांना आणि त्याच्यासाठीचं जे PDF आहे याचं निकालाचं जे तुमचे गुणवत्ता मार्क्स आहेत नॉर्मलायझेशन नंतरचे तर ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे किंवा तुम्ही जे आहे ऑफिशियल वेबसाईट व्हिजिट करूनही चेकआउट करू शकता. लेखा व कोषागार विभागाचे ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर ज्या पुणे विभागाचा आपण हा व्हिडिओ घेऊन आलो होतो, तसेच इतर विभागाचेही व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर टाकत आहे. तर ते व्हिडिओ जर तुम्ही पेपर दिला असेल इतर जिल्ह्याचा किंवा इतर विभागाचा तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि याचं PDF पाहण्यासाठी टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.